की डेथ झाली.
अच्छा,
हा.
आता किती पैसे बाकी आहेत?
आता 1.5 लाख रुपये बाकी आहेत, तर बॉडी काय सोडत नाहीयेत.
तुम्ही आतापर्यंत किती दिले पैसे?
आतापर्यंत 6-6.5 लाख रुपये दिलेत त्यांना.
मेडिकलचे हॉस्पिटलचे किती दिले?
मेडिकलचे 3-3.5 लाख दिलेत आणि हॉस्पिटलचे 3-3.5 लाख.
हॉस्पिटलचे 3.5 लाख आणि मेडिकलचे 3.5 लाख.
हो हो.
आणि आता 1.5 लाख म्हणाले द्या,
हो, अजून 1.5 लाख म्हणजे उधारी राहिलेली ना, तर ते द्या म्हणतोय.
तर डेड बॉडी देईनच.
हो, डेथ देत नाहीयेत.
ते कोण आहे डॉक्टरला द्या फोन, तिथं कोण असतील ते
डॉक्टर गेलेत नाहीत ना, त्यांचे स्टाफ आहेत आता.
द्या, जे कोणी असेल त्याला फोन द्या, तर मग डॉक्टरचा नंबर द्या,
बरं बरं. बरं बरं, चालेल चालेल.
द्या लगेच.
हो हो सर, लगेच.
एक मिनिट, ते दळवे बोलतोय.
नाही नाही, त्यांचे बांगर साहेब आहेत, यांना पहिले बोला.
कोण मॅनेजर कोणी असेल तर त्यांना द्या.
नमस्कार सर.
नमस्कार, आमदार बांगर बोलतो.
हा सर.
अरे आता त्यांनी 3.5 लाख रुपये तुम्हाला दिले, 3.5 लाख रुपयाचं मेडिकल केलं, आता 1.5 लाख रुपये आता त्याची परिस्थिती नाही तर तुम्हाला सांगतो की मला वाटते आता पेशंटही मेला, मग त्याला देऊन टाका डेड बॉडी त्यांची.
सर. सर, एक मिनिट बोलू मी?
हा बोला.
त्यांचं फार्मसीचं बिल आहे टोटल 2,29,000.
हा
ते ऑलरेडी डिस्काउंटेड बिल आहे.
बरं, 2,29,000.
त्याच्यापैकी
हा
1.55 त्यांनी भरलेले आहेत आणि त्यांचे 74 बाकी आहेत.
बरं बर.
आणि हॉस्पिटलचं जे आहे ते टोटल बिल आहे 3,95,000, त्याच्यापैकी त्यांनी 3,22,000 भरलेले आहेत.
हा बर.
तर आता काय की फार्मसीचं जे आहे ते स्वतः आम्ही सुद्धा परचेस करतो आणि ऑलरेडी सगळी बिलं त्यांच्या समोर आहेत, जे की डिस्काउंटेड करून दिलेली आहेत सरांच्या सांगण्यावर. स्पेशल त्यांना वेगळं अलग एक्स्ट्रा डिस्काउंट करून दिलेली.
पण आता माझी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, आता पेशंट गेलाय, आता 3,22,000 आणि इकडं त्यांनी ते तुम्हाला किती दिले म्हणले?
3.22 भरलेले आहेत.
हा 3.22 हॉस्पिटलला भरले आणि इकडं
तिकडं भरलेले आहेत 1.55.
1.55, 3.22 म्हणजे 4.22, 4.22, 55, 60, 65, 70, 75 म्हणजे 4,77,000 रुपये भरले. तर आता बाबा बाकीचे तेवढे काय जे काय एखादा लाख रुपये हे तर बाबा जाऊ द्या, सोडून द्या, कारण की पेशंट गेलाय.
सर, त्यांनी फार्मसीचं भरावं. मी इकडच्या डॉक्टर साहेबांना परत एकदा बोलतो.
किती आहे फार्मसीचं तुमचं?
74.
अहो आता ध्यानात ठेवा, तुम्हाला सांगतो, तुम्ही 100 रुपयाच्या जर कमी लावली असेल ना, मी तुमच्या घरी पाणी भरतो.
नाही सर, तसं नाही, पण हॉस्पिटलनी काय केलं की
अरे दादा इकडं ऐका, बराबर आहे हो, पण आता पेशंट मेला ना हो, आता ते काय त्याला तुम्हाला सांगतो ते आता तुम्ही तिकडे म्हणता ते बाकीचे मी माफ करतो, हे फार्मसीचे माझी रिक्वेस्ट आहे बाबा, तेवढं माफ करा, करा तेवढं, द्या ते पेशंट सोडून.
फार्मसीचं सर हे फार्मसीचं त्यांना भरायला सांगा प्लीज, रिक्वेस्ट आहे आमची.
नाही, पैसे नाहीत दादा आता त्यांच्याकडे. तुम्हाला हात जोडून विनंती आहे, सोडून द्या पेशंट. आता मेल्याच्या नंतर आता इतके पैसे दिले ना हो, 3,22,000 दवाखान्याचे दिले, तुमचे दिले 70-80 हजार रुपये.
सर सर, ज्या गोष्टी आम्ही पण बाहेरून विकत घेतो त्याला आम्हालाही काही पर्याय नाही.
दादा बराबर आहे, पण आड्याच्या दिड्या. मी अहो अहो इकडं आहे का, माझी PhD आहे हो.
करत नाही.
हॉस्पिटल बाबा नंबर 1च आहे, त्याच्यात काही विषय नाही. पण आमची एक रिक्वेस्ट आहे तुम्हाला, हात जोडून विनंती आहे, ते पेशंट द्या सोडून.
आम्ही पेशंट करता बिलकुल मदत, आम्ही पण आम्ही सर पेशंट करता बिलकुल मदतीलाच आलोय मी.
अहो पण 4 घंटे झाले ना दादा, डेड बॉडी हे तिथं.
त्यांना फार्मा सर, त्यांना फार्मसी तर क्लिअर करायला सांगा.
दादा इकडं आहे का, 4 घंटे झाले डेड बॉडी तिथं आहे. तुम्हाला आता बाकीचे पैसे भेटणार नाहीत. मी त्यांना सांगतो पेशंट घेऊन जा, काय करायचं तर करा, तुम्हाला काय गुन्हा दाखल करायचा तर करा, आमच्या ज्यानं पैसे भरणं होत नाही. द्या त्यांना फोन.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. सर्वात प्रथम एक अतिशय महत्त्वाची सूचना, आम्ही या आवाजाची पुष्टी करत नाही. मंडळी, सध्या आमदार संतोष बांगर हे एका दवाखान्यामध्ये आपल्या मतदारसंघातील एका व्यक्तीच्या उपचारासंदर्भाने त्यांनी फोन केल्याचं ऑडिओ सध्या सोशल मीडियामध्ये मोठ्या प्रमाणात व्हायरल होतो आहे. Marathi Express या ऑडिओची पुष्टी करत नाही. तर दवाखान्याच्या कर्मचाऱ्याला संतोष बांगर यांनी खूप चांगल्या पद्धतीनं दम दिला. तर प्रकरण काय आहे ते तुम्ही ऐकलेलं आहे. या प्रकरणामध्ये दवाखान्यात ॲडमिट असलेला जो व्यक्ती आहे त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झालेला आणि मृत्यू झाल्याच्या नंतर त्याच्या उपचारासाठी लागणारा खर्च आणि दवाखान्यातील औषधींचा खर्च हा खूप मोठ्या प्रमाणात असल्याचं या ऑडिओमध्ये बघायला मिळालं. साधारणतः 1 ते 1.5 लाख रुपयांची थकबाकी या मंडळींकडे होती आणि ती थकबाकी यांनी जमा करावी आणि नंतरच मृतदेह ताब्यात घ्यावा असं दवाखान्याच्या कर्मचाऱ्यांचं म्हणणं होतं. परंतु हा इलाज करत असताना आपण प्रचंड परेशान झालेलो आहोत. आपण आतापर्यंत जवळपास 6 लाख रुपये खर्च केलेले आहेत आणि अजून देखील आपल्याकडनं पैसे मागितले जात आहेत. जे उर्वरित थकबाकी आहे ती दवाखान्याचा कर्मचारी मागताना या आवाजामध्ये आपल्याला ऐकायला येत आहे. तर दवाखान्याचे उपचाराचे पैसे वेगळे आणि दवाखान्याच्या उपचारासंदर्भात दरम्यान औषधींसाठी जे पैसे खर्च झालेत ते पैसे वेगळे, असे मिळून हे जवळपास 7 लाख रुपये या व्यक्तीच्या उपचारासाठी खर्च झालेले आहेत आणि आणखी देखील 1.5 लाख रुपये हे बाकी आहेत. ते बाकीचे पैसे तुम्ही भरणा करावेत आणि मृतदेह ताब्यात घ्यावा असं दवाखान्याच्या कर्मचाऱ्याचं म्हणणं आहे. पण आता व्यक्तीच जिवंत राहिलेला नाही आहे. आता तेवढे माफ करा आणि त्यांना जाऊ द्या, मृतदेह त्यांच्या ताब्यात द्या असं सांगताना संतोष बांगर हे या आवाजामध्ये आढळत आहेत. मतदारसंघातील आपल्या मतदार बंधू भगिनींना मदत करण्यासाठी संतोष बांगर हे नेहमीच अग्रेसर असतात आणि या दवाखान्याच्या कामासाठी आलेला फोन आणि त्या फोनमुळे झालेली रेकॉर्डिंग आणि तो झालेला व्हायरल हा या ठिकाणी आपल्यापर्यंत पोहोचला आहे. सोशल मीडियामध्ये हा मोठ्या प्रमाणात व्हायरल होतो आहे. तर मंडळी, हा ऑडिओ कॉल आणि या ऑडिओ कॉलच्या संदर्भाने संतोष बांगर यांनी केलेले हे प्रयत्न योग्य आहेत की अयोग्य आहेत हे तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. संतोष बांगर यांनी दवाखान्याच्या कर्मचाऱ्याला जी विनंती केलेली आहे ती विनंती योग्य आहे की यामध्ये काय तथ्य आहे हे देखील तुम्ही आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.